आणि ज्या याज्ञवल्क्य आश्रमाच्या प्रांगणामध्ये, अंगणामध्ये, हॉलमध्ये मी अगदी फ्रॉकमध्ये असल्यापासून येते, अनेक मोठ्या मोठ्या व्यक्तींना इथे मी पाहिलं. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींपासून अनेक उत्तमोत्तम वक्ते मी इथे ऐकले, माझ्या कानावर त्यांचे संस्कार झाले. त्या याज्ञवल्क्य आश्रमाच्या प्रांगणामध्ये वयाच्या या टप्प्यावर आल्यानंतर आपल्या कार्याची पावती म्हणून याच आपल्या ज्ञाती संस्थेतर्फे आपला एक कौतुकाचा सत्कार व्हावा, ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मला वाटते. संस्कृतचा अभ्यास करत असताना महर्षी याज्ञवल्क्यांचं नाव हे अत्यंत महत्त्वाचं म्हणून आपल्यासमोर येतं, ज्यांनी शुक्ल यजुर्वेदाचे द्रष्टे म्हणून आपण याज्ञवल्क्य ऋषींना मानतो. आपल्या सर्वांना मनुस्मृती माहिती आहे, पण आपल्या सर्वांना याज्ञवल्क्य स्मृती फारशी माहीत नाही. जी याज्ञवल्क्य स्मृती ही कायद्याचं शिक्षण देणारी पहिला ग्रंथ आहे असं म्हणायला हरकत नाही. त्या याज्ञवल्क्य स्मृतीचे जे कर्ते आहेत ते महर्षी याज्ञवल्क्य, त्यांच्या नावाने चालणारी ही संस्था, म्हणून या संस्थेमध्ये सुद्धा सत्कार मिळणं हे माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं होतं. गंमत अशी आहे की गाणं घरातच होतं. आई गात होती, बहीण गात होती आणि या सगळ्यांचं ऐकत ऐकत मी खरं तर गाणं गायला खूप उशिरा सुरुवात केली. पण जसं म्हणतात की अप्रत्यक्ष संस्कार होत असतात आपल्यावर, आणि मग विचार केला, दोन अपोजिट फोर्सेस आहेत. एक गाणं मला त्याच्या बाजूने ओढत होतं आणि एका बाजूला व्याख्यान, प्रवचन आणि त्यांच्या माध्यमातून करणारं संस्कृती रक्षण हे मला एका बाजूला ओढत होतं. मग काय बरं करावं? अशा वेळेला मी एक मध्यम मार्ग स्वीकारला आणि तो म्हणजे माझ्या गाण्याचा, माझ्या कलेचा उपयोग संस्कृती रक्षणासाठी आणि प्रचार प्रसारासाठी करावा. आणि गेली बावीस ते तेवीस वर्ष हे जे प्रामाणिकपणे निष्ठेने मी कार्य करते त्याची पावती बघा, प्रत्येक वेळेला आपल्याला कुणीतरी थोपटण्याची गरज असते. डॉक्टर एच व्ही सरदेसाई यांच्याकडे मी जायचे, त्यांना संस्कृत शिकवण्याचं भाग्य मिळालेली अशी एक छोटीशी, त्यांची खरं तर विद्यार्थिनी म्हणायला हरकत नाही, पण त्यांच्या बंगल्यावर जाऊन संस्कृतचे काही धडे देण्याचं भाग्य मला मिळालं. तेव्हा ते मला म्हणायचे, औषधाविना आरोग्य गरजेचं आहे. म्हटलं, डॉक्टर तुम्ही स्वतः डॉक्टर आहात आणि तुम्ही औषधाविना आरोग्य का बरं सांगताय? तेव्हा ते म्हटले की माणसाचं औषधी फार नंतरची गरज आहे, पहिल्या गरजा सगळ्या झाल्या तरी माणसाला एक गरज अत्यंत महत्वाची आहे, ती म्हणजे थोपटण्याची गरज.
आणि मला असं वाटतं ही थोपटण्याची गरज आज माझी इथे पूर्ण होतीये. अगदी लहान बाळाला आपण थोपटून शांत करतो, पण माणसाच्या शेवटपर्यंत एका थोपटण्याची, कौतुकाच्या शाबासकीची गरज त्याला असते आणि ती गरज आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर असते असं मला वाटतं आणि ती पूर्ण होणं हे सुद्धा महत्वाचं आहे. जसं मी मगाशी म्हटलं की गाणं आणि संस्कृती रक्षण याचा मग एकत्रित कसा काय आपल्याला वाटचाल करता येईल. घरात दोन गायिका असताना परत एकदा गाण्याच्या क्षेत्रामध्ये करिअर करणं यापेक्षा संस्कृतीच्या प्रचार प्रचारासाठी आपण गाण्याचा उपयोग कसा करता येईल, आणि म्हणून त्यातनं निर्मिती झाली संस्कृत स्तोत्र सुगंध या कार्यक्रमाची. आपण संस्कृतमधली स्तोत्र ही वाणी शुद्धतेसाठी म्हणतच असतो, पण ती प्रामुख्याने नेहमीच्या पारंपरिक चालीमध्ये. पण बघा, आठ वर्षाचा बालशंकर केरळमधलं आपलं जे गाव आहे, आपली आई आहे, वृद्ध आई, तिला सोडून निघालेला आहे गुरूंच्या शोधात. नर्मदेच्या काठावर तुला तुझे गुरु मिळतील असं कुणीतरी त्याला सांगितलं. हा आठ वर्षाचा कोवळा जीव नर्मदेच्या काठी निघालेला आहे आणि नर्मदेच्या काठावर पोचला असताना गुहेमध्ये ते गुरु बसले असं कुणीतरी त्याला सांगितलं. आता गुहेमध्ये प्रवेश कसा करणार? प्रवेश करताना त्या बालशंकरांनी हळूच डोकावून पाहिलं. आतनं गुरूंनी विचारलं, कस्त्वम, कोण आहेस तू? आपण काय उत्तर देऊ? मी मुक्ता कुलकर्णी. त्यांनी उत्तर दिलं आणि त्यातनं निर्वाण षटकम नावाच्या एका अजरामर स्तोत्राची निर्मिती झाली. शंकराचार्य म्हणतात, मनोबुद्ध्यहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे न च व्योम भूमेन तेजो न वायुः चिदानंदरूप शिवोहं शिवोहं चिदानंदरूप शिवोहं शिवोहं चिदानंदरूप शिवोहं शिवोहं चिदानंदरूप शिवोहं शिवोहं. या पद्धतीने.